श्रीरामलल्लांचा जलाधिवास विधी आज संपुष्टात आला. श्रीरामलल्ला भोवतींचे आवरणही काढून घेण्यात आले. डोळ्यांवर मात्र पट्टी बांधलेली आहे. प्राणप्रतिष्ठा दिनी बावीस जानेवारीला ती उघडण्यात येईल. या दिवशी पंतप्रधान सुवर्णदंडिकेने श्रीरामलल्लांच्या डोळ्यात काजळ लावतील आणि त्यांना आरसा दर्शन करवतील. तत्पूर्वी शुक्रवारी आणखी एक उत्तम गोष्ट घडली, ती म्हणजे डोळ्यांना पट्टी बांधण्यापूर्वीचा श्रीरामलल्लांचा लोभस, पवित्र आणि भक्तांना आश्वस्त करणारा चेहरा समोर आला. श्रीरामलल्लांचे हे लोभस बालस्वरूप पाहून अवघा देश प्रसन्न झाला आहे. अयोध्येत सोळा जानेवारीपासून प्राणप्रतिष्ठा विधी सुरू आहेत. शुक्रवारी या विधींचा चौथा दिवस होता. सायंकाळी मंदिर संकुलातील श्रीरामलल्लाचे अस्थायी मंदिर बंद करण्यात आले. आता भाविक इथे दर्शन घेऊ शकणार नाही. बावीस जानेवारीनंतर तेवीस पासून अवघे मंदिरच दर्शनासाठी खुले होणार आहे. जलाधिवासानंतर शुक्रवारी सकाळी नऊ वाजता मूर्तीचा औषधाधिवास, केशराधिवास हा विधी पार पडला. दुपारी एक वाजता घृताधिवास म्हणजेच तुपाधिवासही झाला. दुपारी दोन वाजता अन्नाधिवासही पार पडला. अरणि मंथनातून उत्पन्न झालेला अग्निकुंड स्थापन करण्यात आला असून यज्ञविधी सुरू आहेत. वीस जानेवारी रोजी वास्तुशांतीही होणार आहे.